जय शिवराय मित्रांनो. मित्रांनो आपण आता राजमाता जिजाऊ भवन या ठिकाणी आहे. ही बघू शकता, ही पेरूची एक किलो हजार किलोची गाडी आलेली आहे पेरूची आणि बघू शकता हा सर्व मराठा बांधव या ठिकाणी उभा आहे. आज आपण त्यांना विचारणार आहे की ही आज तुम्ही एक हजार किलो पेरूची गाडी या ठिकाणी आणली, पण त्या पाठीमागचा नक्कीच काहीतरी उद्देश असणार आहे. नमस्कार, तुमचं नाव?
नमस्कार, मी अजित सावरे.
आज हा मुंबईमध्ये आरक्षण लढा चालू झालेला आहे, जे आपले सगळ्यांचे कैवारी म्हणून दादा जरांगे पाटील आज त्यांच्या आरक्षण लढ्यामध्ये तुम्ही मराठा बांधवांना हा एक हजार किलो पेरू आणलेला आहे.
Yes yes.
आज तुम्ही काय सांगताल?
जे काही आंदोलन चाललेलं आहे मराठा आरक्षणासाठी, त्यासाठी आम्हाला पूर्ण पै पै पैशापासून सगळी साम दाम दंड भेदा वापरून आम्ही आरक्षण घेणारच आहोत. पण त्यासाठी जे लागणारी निधी आहे किंवा जे काही रसद आहे त्या पुरवण्यासाठी सुद्धा आम्ही कमी पडणार नाही, एवढं या ठिकाणी सांगू शकतो.
आज बाकीचे जे आजूबाजूचे ज्या समाजामधले जे बांधव आहेत त्यांना तुम्ही काय मेसेज द्याल?
येस, बाकीचे समाज समाजामधील पण बारामतीमध्ये असू दे किंवा परिसरामधील असू द्या, सगळे सुद्धा त्यासाठी सपोर्टिव्ह आहेत. असं नाही की फक्त मराठा समाज म्हणून आहे, पण मॅक्झिमम जरी असला तरी बाकीच्या समाजाचे सुद्धा लोक ह्यामध्ये आहेत हे सांगू. आणि एक गोष्ट सांगू शकतो की अशी रसद जर पानिपताच्या टायमाला असती तर मराठे अफगाणिस्तानात जाऊन लढले असते, उपाशी नाही मेले असते.
आता सरकार ही जी रडीचा डाव करत आहे, आपण न्यूजला बघतोय की शौचालय म्हणा बंद करत आहे, बऱ्याच गोष्टी बंद करत आहे, यासाठी तुम्हाला काय म्हणायचं आहे बरं?
जे जे काय झालंय ते बंद करून चुकीचं केलेलं आहे सरकारने. अशा म्हणजे अशा वेळेला वाऱ्यावर सोडणं हे टोटली चुकीचं आहे.
जोपर्यंत मराठ्यांचा आरक्षण लढा चालू आहे तोपर्यंत आपण रसद पुरवणार का?
ही रसद कायम चालू राहील, कितीही दिवस लागू द्या. धन्यवाद.
एक मराठा.
लाख मराठा,
या ठिकाणी
ह्याच्यामध्ये ह्याच्यामध्ये विषय कसा आहे की आमचे ह्यामध्ये सगळ्यात पुढाकार म्हणलं तर आमचे मित्र निखिल मोरे आणि सर्व मित्राला परिवारांना एकत्र करून म्हणजे ह्यामध्ये जे एक हजार कि- तुम्हाला किलो जे पे- पेरू दिसतोय, ही ज्यावेळेस ह्या सरकारने किंवा बाकीच्या लोकांनी जे म- महानगरपालिका आहे त्यांनी ज्यावेळेस आपल्या लोकांचं, आम्ही पहिल्या दिवशी एकोणतीस तारखेला तिथं गेलेलो होतो, ज्यावेळेस आम्ही आमच्या डोळ्यांनी बघितलं त्यावेळेस एक बाटली लोकांना पाण्याची मिळत नव्हती. ह्यानंतर जे सर्व समाजाने एकत्र येऊन जी आता सरकारला कळलंय की जर त्यांना जरी काही कमी पडलं तर ह्या हजार किलो जो पेरू आहे त्यातला त्यांनी पेरू खावावं. पण आम्ही मराठा समाज आणि इतर समाजांनी सुद्धा आम्हाला सगळ्यांनी मदत केलेली आहे. आणि जवळजवळ जोपर्यंत आरक्षणाचा लढा चालू आहे तोपर्यंत आम्ही इथली रसद एकही कमी पडून देणार नाही.
धन्यवाद. जो आपला
एक मराठा.
लाख मराठा.
जो आपला मराठा बांधव हा व्हिडिओ बघणार आहे त्यांना तुम्ही काय सांगताल?
हा,
जोपर्यंत
तुम्ही शंभर टक्के काळजी करू नका. जो गोरगरिबातला माणूस आहे आणि जो सगळ्या ह्याच्यातला आहे ती सर्वजण रसद तुम्हाला पुरवत राहतील. तुम्ही एक महिना का एक वर्षभर जरी मुंबईमध्ये राहिला तरी तुम्हाला आम्ही काही कमी पडून देणार नाही.
एक मराठा, एक मराठा, आरक्षण आमच्या हक्काचं, आरक्षण आमच्या हक्काचं.
अरे कुठून पेरू पाठवतोय आपण? अरे कुठून पेरू पाठवतोय आपण?
मंत्र्यांना कमी पडलं तर तेही देऊ आपण.
बारामती.
बारामतीवर.
श्री छत्रपती शिवाजी महाराज की. मनोज दादा जरांगे तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
एक मराठा,
लाख मराठा,
एक मराठा.
मराठा.
आरक्षण आमच्या हक्काचं,
नाही कुणाच्या बापाचं, नाही कुणाच्या बापाचं,
आरक्षण आमच्या हक्काचं. कोण म्हणतं देत नाही,
घेतल्याशिवाय राहत नाही.
कोण म्हणतं देत नाही.
इकडे इकडे इकडे. ही जो आजचा लढा चाललेला आहे ती ह्या लहान मुलांच्या भविष्यासाठी चाललेला आहे की काय आमच्या नि- निरपराध मुलांनी केलेलं आहे सांगा ना. जर आमच्या स- मुलांना जर सत्तर नव्वद टक्के जर मार्क पडत असतील आणि त्यांना जर लाख लाख सव्वा लाख भर- भरायची, ठीक आहे, माझी आज परिस्थिती आहे म्हणून मी भरू शकतो, पण जो गोरगरीब मराठा आहे त्यांनी काय करायचं? त्यांच्यासाठी हा आमचा लढा आहे, आमचा कुणाच्या विरोधात लढा नाही. जे आमच्या सर्वसामान्य लोक जे भोगत आहे त्यांच्यासाठी हा आमचा लढा आहे.
धन्यवाद.
एक मराठा, आरक्षण आमच्या हक्काचं, आरक्षण आमच्या हक्काचं. कोण म्हणतंय देत नाही, कोण म्हणतंय देत नाही.
जेवढी
एक मराठा.
जेवढी परिस्थिती गंभीर तेवढा मराठा.
धन्यवाद.
जिजाऊ, जय शिवराय.
कसं वाटतं या ठिकाणी आज मुंबईकर काय साथ देते का नाही?
मुंबईकर तर साथ देत आहेतच, पण आपल्याही अं, बांधवांचे खूप अं, साथ आहे. भरपूर जण अं, काय काय ठिकाणी येऊन भरपूर चिवडा, खूप खूप काय असं दोन दिवस समजा अडचण आली त्याची जेवणाची.
दादा एक सांगतो, मुंबईकर साथ देऊ अगर नाही देऊ, जोपर्यंत हा मराठा बांधव आहे ना तोपर्यंत तुम्हाला काहीच कमी पडणार नाही. तुम्ही फक्त आरक्षण लढ्यामध्ये टिकून राहा, जास्त हलू नका.
श- शंभर टक्के, शंभर
तुम्हाला आनंदाचे दिवस तर मिळणारच आहेत आणि खायलाही तुम्हाला चांगले मिळणार आहे जोपर्यंत हा मराठा बांधव आहे तोपर्यंत.
शंभर टक्के, शंभर टक्के. आमचा प्राणाची बाजू, प्राणाची बावी अं, बाजी लावलेली आहे आम्ही. प्राण जरी आम्ही सोडला तरी आम्ही इथली जागा सोडणार नाहीत असं ठरवूनच आलेलो आहोत आम्ही. पाटलाला शब्द दिलेला आहे, आम्ही बीडकर आहेत, बीडकर. <laughs> जय.
मराठा क्रांती मोर्चा बारामती यांच्याकडून आज आपल्या मराठा बांधवांना मुंबईमध्ये आपण बिस्किटचे पुडे, फरसाण, पेरू, संत्री, चटणी, अजून इतर साहित्य जे आपण आणलेलं आहे बारामतीवरून, वे वेपर्स, भेळ, ह्या सगळ्या वस्तू आपण इथं आज मुंबईमध्ये वाटत आहोत आणि आनंदाने लोक त्याचा स्वीकार करून आज मराठा अ, माणसांना आज इथं मदत होते आणि बारामती क्रांती मोर्चाच्या वतीने फार मोठं योगदान, अतिशय सुंदर अ, हे कामकाज झालंय. तर मी त्यांच्या वतीनं अतिशय चांगलं हे काम चालू आहे. बस का, ओके, thank you.
जय शिवराय मित्रांनो. कुठून?
बीड.
काय सांगताल आज?
काय कसं वाटतं या ठिकाणी? हा जो आता सध्या पहिला जो दिवस होता तुमचा हा कसा होता?
का पहिला दिवस लय खराब गेला आमचा.
बर,
हा, हे आता आले बहुत आनंद
पहिल्या दिवशी तुम्हाला मुंबईकरांनी अजिबात मदत केली नाही, पण नंतर बारामती मराठा क्रांती मोर्चा म्हणा, आजूबाजूला अनेक पंचकृषी मधनं हे तुम्हाला सगळे रसद आलेले आहे.
आहे. काहीच केलं नाही मला. खूप मोठी मदत केली आता. हा हा, खूप चांगलं वाटतं.
कसं वाटतंय? आरक्षण मिळणार?
शंभर टक्के घेऊनच येणार, घेऊनच येणार आणि घेऊनच जाणार.
घेऊनच येणार, बस घेऊनच यायचं, बस. तुम्हाला काय कमी पडणार नाही. मराठी क्रांती मोर्चा तुम्हाला काय कमी पडून देणार नाही.
काहीच नाही.
एक मराठा आरक्षण आमच्या हक्काचं, कोण म्हणतंय देत नाही.
लाख मराठा नाही कोणाच्या बापाचं, घेतल्याशिवाय राहत नाही.
धन्यवाद. जय शिवराय. बघा मित्रांनो, जय शिवराय. या ठिकाणी बघू शकता मराठी क्रांती मोर्चा बारामती याकडून आज हा सुकामेवा जे काय लागणार आहे फरसाना, फ्रुट्स, ओआरएस असं सगळं ड्राय मध्ये आम्ही घेऊन आलेलो आहे. आणि बघू शकता आम्ही आता मुंबईमध्ये आहे, आझाद मैदानाच्या शेजारी. आणि हे आपले जे मराठा बांधव जे आहेत हे बघा कशा प्रकारे आज आपला आनंद उत्सव साजरा करत आहे. आज मराठा बांधवांना मी एक सांगतो, जोपर्यंत हा आरक्षण लढा चालू आहे तोपर्यंत बारामती मराठी क्रांती मोर्चाकडून तुम्हाला सगळी रसद पुरवली जाईल. फक्त तुम्ही जागा सोडू नका, हे आरक्षण आपण मिळवणारच. मुंबईकरांनी जरी मदत नाही केली तर हा मराठी बांधव तुम्हाला सर्वजण पंचकृषी मधनं तुम्हाला मदत करतील. एक मराठा, एक मराठा, आरक्षण आमच्या हक्काचं
नाही कोणाच्या बापाचं, घेतल्याशिवाय राहत नाही.
कोण म्हणतंय देत नाही, धन्यवाद.
घ्या मराठा पेरू. बामणाने आपलं बंद केलं, आपण बी कुणाचं बंद करत नाही. आपण बी त्याला त्याचा पेरू घ्या.
आकुटन आकुटन आकुटन, काय आणलंय?
बारामतीमधून, बारामतीमधून, बारामतीमधून पेरू आहे.
कसलंय?
अरे शेतकऱ्याचा ताजा ताजा पेरू बारामतीहून.
आकुटन
घ्या घ्या घ्या, नुसता पेरू आहे.
कोणी दिलाय?
शेतकऱ्याने आणून दिलाय, मराठीच्या शेतकऱ्याने आणून दिलाय, बामणाचा शेतकरी नाही देत. घे पेरू, घे पेरू. मराठी क्रांती मोर्चा बारामती. घ्या पेरू घ्या, मराठी क्रांती मोर्चा बारामती. घ्या पेरू, घ्या पेरू.